I love Mohammed प्रकरणी दाखल केलेले गुन्हे मागे घ्या. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुस्लिम तरुणांनी केले निदर्शने. उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये ईद मिलादुन नबीच्या शुभ प्रसंगी काही तरुणांनी पैगंबर हजरत मोहम्मद साहेब यांच्याबद्दल प्रेम दर्शवण्याच्या उद्देशाने एक फलक लावला होता, ज्यावर "आइ लव्ह मोहम्मद" असे लिहिलेले होते. तथापि कानपूर पोलिसांनी हे फलक लावणाऱ्या सुमारे पंचवीस मुस्लिम तरुणाविरुद्ध एफ आय आर दाखल केला आहे. या घटनेमुळे देशभरातील पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या अनुयायामध्ये संतापाची लाट उसळली आहे. कानपूर पोलिसांची ही कारवाई निंदनीय आहे. भारतीय संविधानाच्या कलम एकोणावीस एक अ अंतर्गत प्रत्येक भारतीयाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आणि कलम पंचवीस अंतर्गत धर्माचे पालन करण्याचे स्वातंत्र्य आहे. भारतीय संविधानाने दिलेल्या या अधिकारांना ना जुमानता विशिष्ट धर्माच्या लोकांविरुद्ध अशी एकतर्फी कारवाई केवळ अन्याय नव्हे, तर ती संविधानाच्या मूलभूत रचनेचीही उल्लंघन करते. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, सर्व तरुणाविरुद्ध दाखल केलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावेत आणि सांप्रदायिक तणाव निर्माण करण्यात सहभागी असलेल्या दोषी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी अल मदिना फाउंड फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख यांच्या नेतृत्वात आज अठरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती महोदयाकडे निवेदन सादर करण्यात आले आहे.
उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या पंधराशेव्या जयंतीच्या निमित्ताने सय्यदनगरमध्ये "आइ लव्ह मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम" असे फलक त्या ठिकाणचे तरुणांनी लावले होते. सदर फलकावरून उत्तर प्रदेश कानपूर पोलिसांनी सदर पंचवीस युवकांविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहे. ही अत्यंत निषेधार्ह घटना आहे. आम्ही या घटनेच्या निषेधासाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे. जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत राष्ट्रपती महोदयांना आम्ही निवेदन पाठवून अशी मागणी केली आहे की जे पंचवीस युवकांविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहे ते गुन्हे मागे घेण्यात यावे आणि सांप्रदायिक जे तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे घुट हे गुन्हे दाखल केलेले आहे, याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी.